नमस्कार, मी नाना आहिरे, आवाज एन न्यूज मराठीमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. बघूया आजची महत्त्वाची बातमी. मनमाडला प्रेरणाभूमी घोषणेसाठी 15 सप्टेंबरला जनआंदोलन. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विद्यार्थी आश्रम या वसतिगृहास प्रेरणाभूमी म्हणून शासकीय मान्यता देण्यात यावी. या ठिकाणी भव्य राष्ट्रीय स्मारक व शैक्षणिक केंद्र उभारण्यात यावे. 17 नोव्हेंबर हा दिवस प्रेरणा दिन म्हणून शासकीय स्तरावर साजरा करण्यात यावा. या प्रमुख मागण्यांसाठी 15 सप्टेंबर रोजी नाशिकच्या मनमाडमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ शासनाचे लक्ष वेधण्यासाठी धरणे आंदोलन करण्याचा निर्धार आंबेडकरी अनुयायांनी केला आहे. मनमाड येथील हे वसतिगृह सामाजिक न्याय आणि परिवर्तनाचा ऐतिहासिक केंद्रबिंदू ठरले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी स्वतः या वास्तूचे भूमिपूजन आणि उद्घाटन केले आहे. या ऐतिहासिक वास्तूच्या स्थापनेसाठी कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांचा पुढाकार आणि दिवंगत RR Pawar यांचे अथक परिश्रम लाभले आहे. या ऐतिहासिक इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी व इतिहास घडवण्यासाठी तमाम आंबेडकरी अनुयायांनी या ऐतिहासिक लढ्यामध्ये सामील व्हावे असे आवाहन प्रेरणाभूमी विकास कृती समिती मनमाड यांनी केले आहे. Awaaz N News Marathi, Manmad, Nashik.
समोर स्पष्ट केलेली आहे. ही भूमिका प्रत्येकाला 5 मिनिट जरी दिले, 100 लोक बोलणार असेल तर 5 गुणिले 100 किती मिनिट?